हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवे सदा वंदिता, सामापासून सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले, त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. सृष्टीचा हाच खरा पालन करिता रे, खरोखरच हा सुखकारक अनविघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले, त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. हा सूर्य असे आभाळी ओ भाई, जसे भगिनींच्या कुंकू दिसे कपाळी, देतो हा सर्वांना प्रकाश शक्ती रे. खरोखरच हा सुखकारक अनविघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले, त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. ही सरिता अन हा वारा ओ वारा, ही धरती वारे पार जगाचा सारा. चंद्र सूर्य सरिता अन वारा कृपेच याची रे, खरोखरच हा सुखकारक अनविघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर हे जग ज्याने निर्मियले, त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले, वाहूया शब्द फुले. अहिंसा सत्य स्तेय ब्रह्मचर्य संग्रह शरीर श्रमस्वाद सर्वत्र भयवर्जनम सर्वधर्मी समानत्व स्वदेशी भावना एकादश सेवावी नम्रते ओम शांती शांती शांती. शाळा पोसरे तांबड व पोसरे राव शाळा व पोसरे खुर्द शाळा यांचा मिळून इथे वनभोजनाचा कार्यक्रम आम्ही वनभोजन करण्यासाठी इथे जमलो आहोत. आम्ही इथे वेगवेगळे खेळ, वेगवेगळ्या स्पर्धा, वेगवेगळी गाणी अशा खूप एन्जॉय करणार आहोत. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, द्या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू बाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपल्या जाती, जरी अनेक आपले धर्म, जरी अनेक आपल्या जाती, पर्यभंग असुद्या सदैव आपली माणुसकीची नाती, पर्यभंग असुद्या सदैव आपली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी, द्या सर्व दूर ललकारी फुंकारे एक तुतारी, संदेश देश देश मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
गायन केलं की हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, बरोबर आहे की नाही? तर आपण आपल्या स्वतःपासून आपल्या समाजापर्यंत, आपल्या देशापर्यंत ही बाब दर्शवतोय त्यांना की हा आपला देश आहे, त्याची जबाबदारी ही आपली आहे, माझी आहे. तर हा माझ्यापासून इतरांपर्यंत संदेश पोहोचवण्याचं आपण काम करतोय की त्याची स्वच्छता असेल, त्याचं पावित्र्य असेल, त्याची संपूर्ण जबाबदारी असेल, रक्षणाची जबाबदारी असेल, संरक्षणाची असेल, तर ती माझी आहे, बरोबर की नाही? आपण आपल्यापासून सुरुवात करणार आहोत आणि मग जगाला सांगणार आहोत, बरोबर की नाही? म्हणून सर्वांनी ह्या ज्या गाण्याचे बोल आहेत, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, भान ठेवायला सांगितलंय. कसलं भान ठेवायला सांगितलंय की आपण आपल्या देशाचं पावित्र्य आणि सुंदरता कशी आणखी चांगली दिसेल, आपल्या देशाचं नावलौकिक कसं वाढेल, चांगलं आपण कसं आपल्या आचरणात आणू आणि चांगलं आपल्याकडनं कसं काम घडेल, ह्याच्यासाठी आपण लोकांना हा संदेश देतोय. समजलं? ओके.
स्वागत आहे आपलं Kokani Sagar यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या परत एकदा गावी जाणार आहोत आणि ज्या बालपणी प्रत्येकाच्या आवडीचा असणारा दिवस म्हणजे वनभोजन, त्या वनभोजनाचा संपूर्ण व्हिडिओ आज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. पोसरे गावातील जे सगळे बालगोपाळ आहेत त्या सगळ्या मुलांचं वनभोजनाचा कार्यक्रम आपण इथे बघणार आहोत. वर्षातील शाळेतला आवडीचा दिवस म्हणजे वनभोजन असा प्रत्येकाचा राहिलेला आहे. तो दिवस आज पुन्हा एकदा आपण ह्या मुलांच्या माध्यमातून जगणार आहोत. तर वनभोजनाबाबत काय काय गोष्टी घडतात, म्हणजे हा सिमेंटच्या जंगलामध्ये वावरत असताना वनभोजनाचा आस्वाद गावामध्ये अजूनही घेतला जातो, त्याच्यातून भरपूर सारं शिकायला मिळतं. वनभोजन म्हटल्यानंतर न झाडांची आणि ह्या सगळ्या गोष्टींची ओळखसुद्धा नव्याने होते. सर्व शिक्षक पोसरे तांबड, पोसरे खुर्द आणि पोसरे राववाडी या शाळेतील शिक्षकही आपल्यासोबत असणार आहेत. शाळेच्या तांबड शाळेच्या मुख्याध्यापिका वाघेरे मॅडम, राव शाळेचे मुख्याध्यापक वाघमारे सर आणि खुर्द शाळेचे मुख्याध्यापक श्री साखरे सर आणि इतर सहकारी माबदी सर असतील आणि मॅडम असतील, ह्या सगळ्या जण आपल्यासोबत आहेत आणि सगळेजण मिळून हा एक वनभोजनाचा कार्यक्रम म्हणू किंवा तो दिवस आज आपण आनंदाने पार पाडणार आहोत आणि तो दिवस पुन्हा एकदा आपल्या बालपणात जाऊन जगणार आहोत. वाघेरे मॅडम आपल्याला याबाबत अजून थोडी माहिती देतील. ती
सौ गीता तानाजी वागरे, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पोसरे तांबड. आज दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही आमच्या शाळेचं वनभोजन आयोजित केलेलं आहे. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच मुलांना निसर्गाच्या सानिध्यात आणण्यासाठी आम्ही हा वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सध्याची मुलं ही मोबाईलमध्ये गुंतलेली आहेत. या मोबाईलमधून त्यांना थोडासा विरंगुळा, निसर्गाचं सानिध्य, मोकळी हवा तसेच औषधी वनस्पती यांची जाणीव व्हावी याकरिता या सहशालेय उपक्रमामध्ये आम्ही वनभोजन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर दिवसभर आज या वनभोजनाच्या कार्यक्रमामध्ये दिवसभर मुलांना पारंपरिक खेळ जसे लिंबू चमचा, गोंडपाटातील उड्या, असे कबड्डी, खो खो अशा प्रकारचे विविध खेळ त्यांच्याकडून इथे घेतले जाणार आहेत.
उत्साहाने आणि आनंदाने लिंबू चमचा स्पर्धेत भाग घेऊन स्पर्धा उत्तमरित्या खेळल्या. प्रथम आल्यानंतर मुलींचा उत्साह बघण्यासारखा होता. शिक्षक आणि इतर सहकारी यांच्या माध्यमातून जेवण होत आहे, तर ते जेवणाचं आपण बघूयात. शिक्षकांसोबत मुलांनी क्रिकेटचा आनंद घेतला. मुलांनी उत्तम प्रकारे बॉलिंग करून शिक्षकांना बॅटिंग करण्याची संधी दिली. हे झाल्यानंतर मुलांनीही छानसा क्रिकेट खेळला.
करून या, ए तिकडे नेऊ नका, इथून करून या.
यानंतर वेळ आली जेवणाची. जेवण वाढत असताना सर्व शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याच्या ताटामध्ये अन्न गेले ना, ते वाढलं गेले ना याची काळजी घेत होते. तसेच जे मोठ्या वर्गातील विद्यार्थी होते त्यांनी आनंदाने सगळ्यांना जेवण वाढण्याची जबाबदारी घेतली. त्यानंतर सर्वांनी श्लोक म्हणून जेवण करण्यास सुरुवात केली. जेवण झाल्यानंतरचा भाग आपण पुढे बघणार आहोत.
नाम घेता फुकाचे जीवन तरी जीवित, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. काकी चला जेवा सुरू करा, ज्याला जे पाहिजे. जेवायचंय पोटभर.
हो, या या. अगं व्हिडिओमध्ये येणार आहेस तू, व्हिडिओमध्ये सांगा सगळं.
आमच्या गावच्या कार्यक्रमादरम्यान मी गेलो असता तिथे मला समजले की आज आपल्या गावामध्ये वनभोजन, गावातील तिन्ही शाळेंचं मिळून वनभोजन होणार आहे. तर मी म्हटलं ही संधी आपण सोडायला नको, म्हणून वनभोजनाचा पूर्ण दिवस मी त्या बालगोपाळांसोबत मी साजरा केला. त्या दरम्यान त्यांचे टिपलेले व्हिडिओच्या माध्यमातून सर्व छायाचित्र आपण सर्वजण सोबत मिळून बघूयात आणि आपल्या शाळेच्या दिवसांमध्ये होणारा वनभोजन दिवस आपल्याला नक्की आठवेल. हा व्हिडिओ बघून नक्कीच आपल्या बालपणीचे दिवस तुम्हाला पूर्ण आठवतील. धन्यवाद.